नमस्कार, मी tanmay ketkar. क कायद्याचा या आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओत आपले स्वागत आहे. जमीन म्हटलं की आपल्या मनात येणारा पहिला शब्द म्हणजे सातबारा उतारा. या सातबारा उतार्याविषयी सर्वांमध्येच एक कुतूहल आहे आणि या सातबारा उतार्याबद्दल बरेच गैरसमज देखील आहेत. आज आपण याच सातबारा उतार्याची आणि त्यातील सर्व रकान्यांची थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती घेऊया. सर्वप्रथम या उतार्याला सातबारा उतारा का म्हणतात हे समजून घेणं आवश्यक आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार विविध जमिनांशी संबंधित विविध माहिती ही विविध गाव नमुन्यांमध्ये संकलित केली जाते. या गाव नमुन्यांपैकी गाव नमुना सात आणि गाव नमुना बारा ही एकत्र छापायची पद्धत असल्याने त्यास एकत्रितपणे सातबारा उतारा म्हणायची पद्धत रूढ झालेली आहे. सातबारा उतार्यामध्ये वरच्या भागावर उतारा सात छापलेला असतो, तर खालच्या भागात उतारा बारा छापलेला असतो. सातबारा उताराच्या सर्वात वरच्या भागावर एखादी जमीन ज्या गावात आहे त्या गावाचे, तालुक्याचे आणि जिल्ह्याचे नाव नमूद केलेले असते. या माहितीखाली उतारा सातचे सर्वसाधारणतः तीन भाग होतात. सर्वात डावीकडच्या भागात सर्वात वरती जमिनीचा भूमापन क्रमांक, भूमापन क्रमांक उपविभाग आणि भूधारणा पद्धती नमूद केलेली असते. ज्या जमिनीचे सर्वेक्षण केले जाते त्या सर्व जमिनींना अनुक्रमांक दिले जातात आणि एखाद्या जमिनीची फोड किंवा पोट हिस्से होते तेव्हा त्यास पोट क्रमांक देण्यात येतात. सर्वसाधारणतः जमिनीच्या मुख्य तुकड्याला सर्वे क्रमांक आणि पोट हिस्साला हिस्सा क्रमांक असे म्हणण्यात येते. त्यामुळे जेव्हा आपण सर्वे क्रमांक एक हिस्सा क्रमांक दोन असं म्हणतो तेव्हा जमिनीचा मुख्य तुकडा जो आहे त्याचा क्रमांक एक आणि त्याचे जे पोट हिस्से झालेले आहेत त्याच्यापैकी त्या सातबारा उतार्यावरच्या हिस्सा क्रमांक दोन याचा तो सातबारा उतारा आहे हे आपण लक्षात घेतले पाहिजे. काही वेळेस अशा जमिनींचे एकत्रीकरण देखील करण्यात येते आणि मग त्यांचे गट बनवण्यात येतात. अशा प्रकारे जर एकत्रीकरण झाले असेल आणि त्यांचे गट बनवले असतील तर त्या जमिनींचा गट क्रमांक या रकान्यामध्ये नमूद करण्यात येतो. त्याच्या पुढचा भूधारणा पद्धती हा एक अत्यंत महत्त्वाचा रकाना आणि त्या रकान्यातली ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. महाराष्ट्र म जमीन महसूल संहितेतील तरतुदीनुसार महाराष्ट्रात भूधारणाचे वर्ग एक, वर्ग दोन आणि शासकीय पट्टेदार असे तीन मुख्य वर्ग आहेत. यातील वर्ग एकची जमीन ही अनियंत्रित सत्ता प्रकाराची असते, म्हणजेच या जमिनीच्या व्यवहारास किंवा करारास कोणाच्याही कोणत्याही पूर्वपरवानगीची आवश्यकता नसते.
या विपरीत वर्ग दोन मधील जमिनी या नियंत्रित सत्ता प्रकार स्वरूपाच्या असतात. या जमिनींच्या व्यवहार आणि करारावर बंधने असतात. त्या बंधनांच्या स्वरूपानुसार आवश्यक पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय या जमिनीचा करार किंवा व्यवहार करता येत नाही. तिसरा प्रकार शासकीय पट्टेदार, म्हणजे अशा व्यक्ती किंवा संस्था ज्यांना शासकीय जमिनी भाडेपट्ट्याने देण्यात येतात. सर्व कायदेशीर कारणांकरता या जमिनी वर्ग दोनच्या असल्याचे समजण्यात येते. एखादी जमीन जर वर्ग एकची असेल तर भूधारणा पद्धती या रकान्यात एक, वर्ग एक किंवा खालसा असा उल्लेख करण्यात येतो. वर्ग दोनची जर एखादी जमीन असेल तर या रकान्यात वर्ग दोन नि स प्र म्हणजे नियंत्रित सत्ता प्रकार, नवीन शर्त किंवा ती जर जमीन कुळकायद्याची असेल तर कु का क त्रेचाळीस म्हणजेच कुळ कायदा कलम त्रेचाळीसच्या अधीन इत्यादी शेरे नमूद केलेले आपल्याला आढळतात. त्या खालील रकान्यात त्या जमिनीचे क्षेत्रफळ नमूद करण्यात आलेले असते. सर्वसाधारणतः हे क्षेत्रफळ हे आ प्र या स्वरूपात म्हणजेच हेक्टर, आर म्हणजे गुंठा आणि प्रति म्हणजे गुंठ्याचा दहावा भाग या स्वरूपात नमूद करण्यात आलेले असते. या क्षेत्रफळाचे परत लागवडी योग्य आणि लागवडीस अयोग्य असे दोन भाग करण्यात येतात आणि सर्वात खाली या दोन्ही भागांमधल्या जमिनीच्या क्षेत्रफळाची बेरीज करून एकूण क्षेत्रफळ नमूद करण्यात येते. सर्वसाधारणतः शेतजमिनींचे क्षेत्रफळ हे हेक्टर आर प्रति असे तर बिनशेती जमिनीचे क्षेत्रफळ चौरस मीटर्स या एककात नमूद करण्याची पद्धत आहे. क्षेत्रफळाखालच्या रकान्यात त्या जमिनीचा आकार नमूद केलेला असतो. आकार म्हणजे त्या जमिनीने शासनास द्यावयाचा कर होय. हा आकार रुपये आणि पैसे या एककात नमूद करण्यात येतो. सातबारा उताराच्या मधल्या रकान्यात भोगवटदारांची नावे नमूद केलेली असतात. भोगवटादार म्हणजे एखादी जमीन सध्या धारण करणारी व्यक्ती होय. आपल्याकडे सर्व कायदेशीर कामे आणि व्यवहार सातबाराच्या आधारेच होत असले तरी देखील सातबारा उतारा किंवा इतर कोणत्याही महसूल नोंदी कायदेशीर मालकीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जात नाहीत हे लक्षात घेणे महत्त्वाचं आहे. एखाद्या जमिनीच्या भोगवटदाराची माहिती ही सतत बदलत असते. उदाहरणार्थ खरेदी विक्री किंवा एखाद्याचे निधन झाल्यास त्याच्या वारसांची नोंद त्या भोगवटदार रकान्यात करण्यात येते. या आणि अशा इतर कारणांमुळे भोगवटदार रकान्यातील नावे ही सतत बदलत असतात. सातबारा उतार्यातील तिसऱ्या रकान्यात सर्वात वरती खाते क्रमांक नमूद केलेला आढळेल.
जेव्हा एखाद्या भोगवटदाराच्या एकाच महसुली गावात एकापेक्षा अधिक जमिनी असतात तेव्हा त्याच्याकरता एक स्वतंत्र खाते बनवले जाऊ शकते. या खातेवहीत भोगवटदाराच्या सर्व जमिनींच्या सातबारा उतार्यांची माहिती नमूद करण्यात येते. आपल्या बँक खात्याप्रमाणेच जमीन खरेदी केल्यास ती खरेदी केलेली जमीन याच्यात वाढवण्यात येते, तर एखाद्या जमिनीची विक्री केल्यास विकलेली जमीन या खात्यातून कमी करण्यात येते. खाते क्रमांक खालच्या रकान्यात कुळाचे नाव नमूद केलेले असते. कुळ वहिवाट आणि शेतजमीन कायदा या कायद्याने कसेल त्याची जमीन या न्यायाने कुळांना ते प्रत्यक्ष कसद असलेल्या शेतजमिनीची मालकी देण्यात आली. अशी मालकी मिळण्यापूर्वी जमीन प्रत्यक्ष कसणाऱ्या कुळाचे नाव संरक्षित कुळ म्हणून नोंदवण्यात येते आणि त्याची नोंद या रकान्यात करण्यात येते. भोगवटदाराप्रमाणेच कुळाचे जर निधन झाले तर त्याच्या वारसांची देखील नावे या रकान्यात दाखल करण्यात येतात. त्या खालील रकान्यात इतर अधिकार नमूद करण्यात येतात. एखाद्या जमिनीत भोगवटादार आणि कुळ हे सोडून इतर त्रयस्थ व्यक्ती आणि संस्थांचे जर काही अधिकार असतील तर त्यांची नोंद या रकान्यात करण्यात येते. उदाहरणार्थ, एखादी जमीन गहाण टाकली असेल तर त्या गहाण रकमेचा बोजा या रकान्यात नोंदवण्यात येतो. एखादा जर करार करण्यात आला असेल तर त्याची नोंद देखील आपल्याला या रकान्यात सापडू शकते. त्या खालच्या रकान्यात सीमा आणि भूमापन चिन्हांची माहिती नमूद करण्यात येते. जेव्हा गावांचे किंवा जमिनींचे सर्वेक्षण करण्यात येते तेव्हा काही जमिनींवर सीमा आणि इतर भूमापन चिन्हे लावण्यात येतात आणि ज्या जमिनींवर अशा सीमा आखण्यात येतात किंवा इतर चिन्हे लावण्यात येतात त्याची नोंद या रकान्यामध्ये सापडते. उतारा सातच्या खाली उतारा बारा छापलेला असतो. उतारा सातमध्ये मुख्यतः जमीन आणि भोगवटादार यांची माहिती असते, तर उतारा बारामध्ये मुख्यतः जमिनीच्या पिकांची आणि त्यातील इतर सुविधांची माहिती असते. जमीन, पीक आणि काही वेळेस बांधकामाची सुद्धा माहिती आपल्याला या उतारा बारामध्ये सापडते. उतारा बाराच्या सर्वात डाव्या रकान्यात वर्ष नमूद केलेले असते. त्यानंतर पिकाचा हंगाम नमूद करण्यात येतो आणि त्यानंतर त्या जमिनीत घेतली जाणारी पिके आणि त्या पिकांखालील क्षेत्रफळ नमूद करण्यात येते. त्यानंतरच्या रकान्यात त्या जमिनीत सिंचनाच्या सोयी काय आहेत ते नमूद करण्यात येतात. उदाहरणार्थ विहीर किंवा कालवा किंवा इतर कोणत्या प्रकारे जर जमिनीस पाणी मिळत असेल तर त्याची माहिती आपल्याला या रकान्यात बघता येते. एखाद्या वेळेस भोगवटादाराव्यतिरिक्त त्रयस्थ व्यक्ती जर जमीन कसत असेल तर त्याचे नाव जमीन कसणाऱ्याचे नाव या रकान्यात नमूद करण्यात येते. अशा व्यक्तीस भविष्यात संरक्षित कुळ आणि कुळवहिवाट कायद्यानुसार इतर हक्काधिकार मिळायची दाट शक्यता असते.
याशिवाय उतारा बारामध्ये त्या जमिनीमध्ये जर एखादे बांधकाम असेल, उदाहरणार्थ शेतकामाकरता बांधलेली शेड असेल, तर त्याचीही नोंद आपल्याला उतारा बारामध्ये बघायला मिळते. आत्ता आपण सातबारा उतारा आणि त्यातील सर्व रकान्यांची आणि त्यातील माहितीची थोडक्यात माहिती घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि नवीन नवीन माहितीकरता आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.